या आईने आपल्या स्वतःच्या चिमुरड्या मुलाची निर्घृणपणे हत्या केली. पण पोलिसांनी जेव्हा या घटनेचं सत्य शोधलं तेव्हा भलतेच समोर आले. ही महिला काही साधीसुधी महिला नाही, ती एक डेटा सायंटिस्ट आणि एका कंपनीची सी ई ओ आहे. मुलाबरोबर हॉटेलमध्ये गेली. जाताना मुलाची डेड बॉडी एका बॅगेमध्ये भरून घेऊन चालली, परंतु हॉटेल मालकाला त्याच्यावरती संशय झाला म्हणून त्याने पोलिसांना सांगितलं. आणि जेव्हा या महिलेची सुटकेस चेक केली तेव्हा पोलिसांना धक्काच बसला. नेमकं त्या सुटकेसमध्ये कोणाची डेड बॉडी होती, तिचा लहान मुलगा अचानक हॉटेलमधून कुठे गायब झाला आणि एवढी उच्च शिक्षित महिला, एका कंपनीची सी ई ओ असणारी महिला आपल्या मुलाबरोबर एवढं भयंकर कांड करू शकते का? का या पाठीमागं दुसराच कोणाचा तरी हात होता? चला सविस्तर पाहू तो छोटा मुलगा हॉटेलमधून नेमकं गायब कुठे झाला आणि त्याच्याबरोबर काय घडलं. या महिलाचं नाव आहे सूचना सेठ. सूचना एक उच्च शिक्षित आणि डेटा सायंटिस्टमध्ये मास्टर होती. तसेच हिने हार्वर्ड युनिव्हर्सिटीमधून एक कोर्स देखील केला होता आणि बेंगलोरमध्ये सध्या सूचना सेठ एका कंपनीची सी ई ओ होती. रात्री साडे अकराच्या सुमारास गोवाच्या कलंगूट या ब्रिजच्या जवळ असलेल्या सोल बनियान ग्रँड या हॉटेलमध्ये एंट्री करते. आपण दोन मिनिटं अगोदर सांगितलं, रात्री साडे अकराचा टायमिंग झाला होता. हे हॉटेल सूचनाने चार दिवसासाठी बुक केलं होतं. ठरल्याप्रमाणे चार दिवसाची बुकिंग म्हणून सूचना त्या हॉटेलमध्ये आली होती. परंतु दुसऱ्या दिवशी रात्री नऊ वाजता ती रिसेप्शनला फोन करते आणि सांगते, मला एका अर्जंट कामासाठी बँगलोरला पुन्हा जावं लागेल, त्यामुळं मला आत्ता हॉटेल सोडायचं आहे. त्यावरती हॉटेल स्टाफ सूचनाला सांगतात, तुमची मर्जी, तुम्हाला जेव्हा वाटेल तुम्ही हॉटेलमधून जाऊ शकतात. त्यावर पुढे सूचना सेठ म्हणते, मला गोव्यामधून बँगलोरला जाण्यासाठी एक गाडी बुक करून द्या. याच्यावरती हॉटेलचा स्टाफ म्हणतो, तुम्हाला गोव्यावरून बँगलोरनी टॅक्सीनी जाणं खूप महाग पडेल, यामध्ये जास्त पैसे खर्च होतील, त्याऐवजी तुम्ही गोव्यावरून बँगलोरला बाय एरोप्लेन जा. परंतु सूचना हॉटेल स्टाफला म्हणते, मला काही करून टॅक्सीनीच जायचं आहे, मग त्यासाठी किती पैसे लागले तरी चालतील. त्यामुळे हॉटेलचे स्टाफ टॅक्सी शोधतात, परंतु बरेचसे टॅक्सी ड्रायव्हर गोव्यावरून बँगलोरला जाण्यास मनाई करतात. परंतु त्याच दरम्यान हॉटेलच्या स्टाफला एका टॅक्सी ड्रायव्हरशी कॉन्टॅक्ट होतो आणि तो बँगलोरला जाण्यास तयार होतो. त्याचं नाव असतं रॉय जॉन डिसूजा. परंतु गोव्यावरून बँगलोरला जाण्यासाठी रॉय डिसूजा तीस हजार रुपयाचं भाडं मागतो. हॉटेलमधील स्टाफ ही गोष्ट सूचना सेठला सांगतात. त्यावरती सूचना सेठ म्हणते, पैशाची काळजी करू नका, चाळीस हजार लागले तरी चालेल, पण मला आत्ता टॅक्सी हवी. टॅक्सीचे भाडं फिक्स झाल्यानंतर रॉय डिसूजा थोड्याच वेळात हॉटेलच्या समोर येऊन आपली टॅक्सी उभा करतो आणि इकडे सूचना देखील आपलं सामान पूर्ण पॅक करून हॉटेलच्या रिसेप्शनवरती थांबते. रात्री साधारणतः एक वाजले होते.
त्याचवेळी सूचना रॉय डिसूजा याच्या टॅक्सीमध्ये बसते. आता इथपर्यंत सर्व काही ठीक होतं. जेव्हा कोणी हॉटेलमधून निघून जातं त्यावेळेस हॉटेल स्टाफ तो रूम चांगल्या प्रकारे स्वच्छ करतात. त्याचप्रमाणे सूचना सेठ गेल्यानंतर एका व्यक्तीला सूचना ज्या रूममध्ये थांबली होती तो रूम स्वच्छ करण्यासाठी पाठवतात. हाऊसकीपिंगवाला सूचना ज्या रूममध्ये थांबली होती त्या रूममध्ये जातो आणि रूम स्वच्छ करण्याच्या तयारीत लागतो. परंतु त्याच वेळेस त्याची नजर फरशीच्या त्या जागेवरती पडती, त्या ठिकाणी त्याला लाल रक्ताचे डाग दिसतात. त्यामुळे जो कोणी हाऊसकीपिंग करत होता तो लगेचच ही माहिती हॉटेल मॅनेजरला सांगतो. हॉटेल मॅनेजर स्वतः जाऊन त्या रूममध्ये चेक करतो तर त्या ठिकाणी खरोखरच रक्ताचे डाग पडलेले असतात. त्यामुळे हॉटेलचा मॅनेजर लगेचच कलंगूट पोलीस स्टेशनमध्ये फोन करतो आणि सूचना सेठ ज्या रूममध्ये थांबली होती त्या रूममध्ये काय घडलं याबद्दल पोलिसांना माहिती सांगतो. पोलीस देखील ज्या ठिकाणी सूचना थांबली होती त्या हॉटेलमध्ये जातात, त्या रूमची तपासणी करतात आणि त्यांना देखील माहिती होतं या ठिकाणी खरोखरच रक्ताचे डाग आहेत. त्यामुळे पोलीस वेळ वाया न घालतात हॉटेलचा C C T V check करायला लागतात. पोलीस सी सी टी व्हीमध्ये पाहतात, ज्यावेळेस सूचनानी हॉटेलमध्ये रूम बुक केली होती त्यावेळेस तिच्याबरोबर एक लहान मुलगा देखील आला होता. परंतु दुसऱ्या दिवशी रात्री एक वाजता जेव्हा सूचना या हॉटेलमधून बाहेर गेली त्यावेळेस तिच्याबरोबर तो लहान मुलगा नव्हता. सी सी टी व्हीमध्ये हे पाहिलेलं दृश्य पोलिसांना खटकतं. लगेचच हॉटेल स्टाफकडून सूचना सेठचा नंबर घेतला जातो आणि त्याच्यावरती पोलीस कॉल करतात. परंतु सूचना सेठचा नंबर स्विच ऑफ लागतो. तेव्हाच हॉटेलचा स्टाफ पोलिसांना सांगतो, सूचना सेठसाठी टॅक्सी आम्हीच बुक करून दिली होती, त्या टॅक्सी ड्रायव्हरचा नंबर माझ्याकडे आहे. पोलीस लगेचच त्या टॅक्सी ड्रायव्हरला कॉल करतात आणि बोलतात, तुमच्या टॅक्सीमध्ये जी महिला आहे तिच्याकडे तुम्ही फोन द्या. टॅक्सी ड्रायव्हर पोलिसांचं नाव ऐकून त्या महिलाला म्हणजे सूचना सेठला फोन देतो. ते हॉटेलमध्ये आलेले पोलीस टॅक्सीमध्ये असलेल्या सूचनाला विचारतात, जेव्हा तुम्ही हॉटेलमध्ये आले होते त्यावेळेस तुमच्याबरोबर एक लहान मुलगा होता, परंतु ज्यावेळेस तुम्ही हॉटेलमधून बाहेर गेले त्यावेळेस तुमच्याबरोबर तो लहान मुलगा नव्हता, तो मुलगा कुठे आहे आता? पोलिसांच्या या प्रश्नावरती सूचना एकदम आरामात उत्तर देते. ती सांगते, मी चार ते पाच वाजता गोव्यामधील मी माझ्या नातेवाईकांकडे गेले होते आणि त्याच ठिकाणी मी त्याला सोडून आले. त्यावरती पोलीस सूचनाला विचारतात, तुम्ही ज्या नातेवाईकाकडे त्या लहान मुलाला सोडलं त्या ठिकाणाचा आम्हाला ॲड्रेस द्या. सूचना सेठ देखील तिकडून एक ॲड्रेस सांगते. तिकडे पोलीस लगेचच ज्या कोणत्या भागामध्ये ते ॲड्रेस आहे त्या ठिकाणाच्या जवळच्या पोलीस स्टेशनला फोन केला जातो आणि फोनवरती सांगण्यात येते की हा दिलेल्या ॲड्रेसवरती जा आणि तिथे कोणी लहान मुलगा आज चार ते पाच वाजता कोणी सोडून गेले का याबद्दल माहिती घ्या. त्यामुळे चार ते पाच पोलीस सूचनांनी जो ॲड्रेस दिला होता त्या ठिकाणी रवाना होतात. परंतु त्या दरम्यान अशी एक माहिती समोर येते, सूचना सेठने जो पोलिसांना ॲड्रेस सांगितला होता तो पूर्णपणे फेक होता, म्हणजे असा कोणत्याही प्रकारचा ॲड्रेस नव्हता.
परंतु या ठिकाणी आता पोलिसांना काहीतरी मोठा घोटाळा वाटतो. त्यामुळे ते लगेचच रॉय डिसुजा या टॅक्सी ड्रायव्हरला फोन करतात आणि त्याला पोलीस फोनवरती सांगतात, तुम्ही टॅक्सीमध्ये जिथे कुठे असाल त्या ठिकाणी जे कोणतं जवळ पोलीस स्टेशन लागेल त्या ठिकाणी तुझी टॅक्सी घेऊन जा. पोलीस रॉय डिसुजाला हे देखील सांगतात, माहिती तुझ्या टॅक्सीमध्ये जी महिला बसली आहे तिला माहिती नको पडायला. ज्याप्रमाणे पोलीस टॅक्सी ड्रायव्हर रॉय डिसुजाला सांगतात त्याचप्रमाणे रॉय डिसुजा देखील करतो. थोडेसे पुढे गेल्यानंतर टॅक्सी ड्रायव्हर रॉय डिसुजा सूचना सेठला म्हणतो, पुढे खूप जास्त ट्रॉफिक लागले आहे आणि आपण जर या रोडने गेलो तर आपण ट्रॉफिकमध्ये पूर्णपणे जाम होऊ. त्यावरती सूचना सेठ टॅक्सी ड्रायव्हरला म्हणते, तुम्हाला जो कोणता शॉर्टकट माहिती असेल त्या रोडने चला. रॉय डिसुजा आपली टॅक्सी दुसऱ्या रोडला म्हणजेच कर्नाटकामधील या परिसरामधील मंगला पोलीस स्टेशनला आपली टॅक्सी घेऊन येतो. पोलीस स्टेशनच्या समोर गाडी आल्यानंतर सूचना सेठ देखील घाबरून जाते, परंतु तिला भीती वाटत नाही, कारण ती तिला वाटते आपल्या घटनेबद्दल कोणाला माहितीच नाही. त्या टॅक्सीमधून रॉय डिसुजा उतरतो आणि पोलीस स्टेशनमध्ये जातो. तिथे गेल्यानंतर तो तेथील पोलिसांना गोवा पोलिसांशी संपर्क करून देतो. तेव्हा गोवा पोलीस हेमंगला पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगतात, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर रॉय डिसुजाच्या टॅक्सीमध्ये असलेल्या महिलाची तपासणी करा, तिच्याकडे जे काही सामान आहे सर्व गोष्टीची तपासणी करा. पोलीस जेव्हा सूचना सेठच्या बॅगची तपासणी करतात तेव्हा ऐमंगला पोलीस स्टेशनच्या पोलिसांना देखील धक्काच बसतो, कारण की सूचना सेठच्या बॅगमध्ये त्याबरोबर हॉटेलमध्ये आलेला त्या चार वर्षीय मुलाची डेड बॉडी होती. आणि जेव्हा पोलीसवाले सूचना सेठला विचारतात हा मुलगा कोण आहे आणि याची हत्या कोणी केली, त्यावरती सूचना सेठ म्हणते, हा मुलगा कोण आहे मला माहिती नाही, याची हत्या नेमकं कोणी केली हे मला माहिती नाही. सूचना सेठ अशी पोलिसांना माहिती सांगते. त्यामुळे त्या ठिकाणाचे पोलीस लगेचच गोवा पोलीस स्टेशनला कॉल करून याबद्दल माहिती सांगतात. त्यामुळे सूचना सेठला कर्नाटकमधील पोलीस लगेचच ताब्यात घेतात आणि या साईडनी गोवा पोलिसांची एक टीम कर्नाटकच्या दिशेने रवाना होते. गोवा पोलीस सूचनाला आपल्या ताब्यात घेतात, तसे तिला रिमांडवरती घेतात आणि सूचना सेठची चौकशी करायला सुरुवात करतात. त्यावेळेस सूचना सेठ सांगते, हा चार वर्षाचा मुलगा माझा स्वतःचाच मुलगा आहे, परंतु त्याची हत्या कोणी केली मला याबद्दल काही माहिती नाही. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पोलीस सूचना सेठची जवळजवळ दहा बारा दिवस चौकशी करत होते, तरी देखील सूचना सेठ एकाच उत्तरावरती ठाम होती, माझ्या मुलाला कोणी मारलं हे मला माहिती नाही, परंतु तो मुलगा माझ्यापासून दूर होऊ नये म्हणून मी त्याची डेड बॉडी एका बॅगेमध्ये घेऊन चालले होते. लहान चिमुरड्याचे जेव्हा पोस्टमार्टम केले तेव्हा पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये आलं, मुलाची हत्या गळा दाबून किंवा तोंडावरती उशी ठेवून करण्यात आली आणि ही हत्या त्यावेळेस झाली जेव्हा हा मुलगा सूचना सेठ बरोबर होता. बऱ्याच दिवसापासून तिची चौकशी करत असलेले पोलीस अखेर कंटाळतात आणि त्यानंतर ते सायकोलॉजिकल डॉक्टर यांची मदत घेतात आणि त्या दरम्यान पोलिसांना असे काही क्लू मिळतात त्या आधारे पोलीस पुढील चौकशी चालू करतात. पोलीस सर्वात अगोदर सूचना सेठ यांचे पती व्यंकटरमण यांना ताब्यात घेतात आणि त्यांची चौकशी करायला सुरुवात करतात. चौकशी केल्यानंतर पोलिसांना माहिती होते व्यंकटरमण हा केरळमधील रहिवासी होता. सूचना आणि व्यंकटरमण एकाच ठिकाणी जॉब करायचे. त्याच दरम्यान त्यांची ओळख होते आणि दोन हजार दहामध्ये हे दोघं लग्न करतात. लग्नाच्या काही वर्षानंतर साधारणतः दोन हजार अठरामध्ये किंवा सतरामध्ये त्यांच्या घरात एका मुलाचा जन्म होतो. जेव्हा घरात मुलगा होतो तेव्हा आईवडिलांचा आनंद जास्त होतो, परंतु या ठिकाणी परिस्थिती मात्र उलटी झाली होती. मुलाचा जन्म झाल्यापासून मुलाची आई सूचना सेठ आणि वडील व्यंकटरमण यांच्यामध्ये जास्तच भांडण वाढत चाललं होतं. पती पत्नीचा हाच वाद वाढत राहिला आणि दोन हजार तेवीसला अखेर सूचना सेठ आणि व्यंकटरमण या दोघांनीही घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. कोर्टामध्ये केस चालू झाली, परंतु गोष्ट तिथं अडकली. लहान मुलाची कस्टडी नेमकं कोणाकडे देणार? आई सूचना सेठचं म्हणणं होतं त्या लहान मुलाची कस्टडी आईकडे द्यावी, तर वडील व्यंकटरमणचं म्हणणं होतं लहान मुलाची कस्टडी व्यंकटरमण यांच्याकडे द्यावी. ही केस कोर्टामध्ये चालू होती, परंतु इकडे सूचना सेठ आणि व्यंकटरमण यांच्या दोघांमध्ये एवढं भांडण झालं होतं की सूचना आपल्या मुलाला तिच्या वडिलांना देखील भेटून देत नव्हती. या त्रासाला कंटाळून व्यंकटरमण कोर्टाचा दरवाजा ठोकतो आणि कोर्टामधून निर्णय दिला जातो. प्रत्येक रविवारी मुलाला भेटण्यासाठी त्याचे वडील घरी येतील. त्याशिवाय कोर्ट व्यंकट रमेशला सांगते प्रत्येक महिन्याला वीस हजार रुपये सूचना सेठला द्यायचे. कोर्टाच्या या निर्णयानंतर व्यंकटरमण दहा डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत प्रत्येक रविवारी आपल्या मुलाला भेटायला जायचे. परंतु त्यानंतर तीन ते चार असे संडे निघून जातात, त्या दिवशी सूचना सेठ आपल्या लहान मुलांना वडिलांना भेटूनच देत नाही. कोणते ना कोणते कारण काढून सूचना सेठ बँगलोरच्या बाहेर निघून जायची. सूचनाला वाटले मुलांनी वडिलाला भेटू नये म्हणून ती एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला आपल्या मुलाला घेऊन गोव्याला आली होती. तीस डिसेंबरला ती गोव्यामध्ये आल्यानंतर तीन ते चार दिवस मुलाबरोबर गोव्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरते. ती पुन्हा बेंगळुरूला निघून जाते. पुन्हा सूचना सेठ सहा तारखेला एक हॉटेल गोवामध्ये बुक करते आणि पुन्हा सहाला मुलाला घेऊन गोव्याला निघून येते. ज्याप्रमाणे आपण सांगितलं होतं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये लहान मुलाची हत्या करून छत्तीस तास होऊन गेले होते. त्याचप्रमाणे सूचना सेठ सहा जानेवारीला ज्यावेळेस हॉटेलमध्ये जाते त्याच्या दोन तासानंतरच आपल्या स्वतःच्याच मुलाची निर्घृणपणे गळा दाबून हत्या करते. कारण की सूचना सेठ ज्या हॉटेलमध्ये थांबली होती त्या रूममध्ये गेल्यानंतर ती बाहेर आली नाही आणि आतमध्येही कोणी गेलं नाही. म्हणजे याचा अर्थ पूर्ण क्लिअर होता, सूचना सेठनीच आपल्या लहान चार वर्षीय मुलाची निर्घृणपणे हत्या केली. हत्याचं कारण होतं लहान मुलांनी कधीही आपल्या वडिलांना भेटू नये. मुलगा जसा जसा वडिलांना भेटेल तसं तसं तो वडिलांच्या जवळ जाईल म्हणून सूचना सेठ आपल्या मुलाला वडिलांना भेटून देत नव्हती. याच गोष्टीचा राग मनात धरून तिने आपल्या चार वर्षीय मुलाची निर्घृणपणे हत्या केली. तेव्हा तिला वाटले आता वडील आपल्या चार वर्षीय मुलाला कधीच भेटू शकणार नाही. परंतु या ठिकाणी सायकोलॉजिक डॉक्टरने सांगितले सूचना ही मानसिक आजारी आहे. पण एक डाटा सायंटिस्ट आणि मोठ्या कंपनीची सीईओ असणारी सूचना सेठ मानसिक आजारी कसं काय असू शकते? त्यासाठी कोर्टाने सूचना सेठ यांच्या रिपोर्ट तपासणीसाठी पाठवले आहेत आणि त्या रिपोर्टमध्ये क्लिअर झालं होतं सूचना सेठ ही कोणत्याही प्रकारची मानसिक आजारी नाही. फक्त मुलांनी वडिलाला भेटू नये म्हणून या उच्च शिक्षित महिलेने आपल्या चार वर्षीय मुलाची निर्घृणपणे हत्या केली. मित्रांनो, या महिलाच्या या कृत्यावरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच क्राईमच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.